जेवताना मोबाईल, उठताना, झोपताना, बसताना, चुकीच्या गोष्टी इथे. मोबाईलमुळे लेकरांचं चित्त फक्त मोबाईलकडेच, 24 तास मोबाईल, आणि अपायकारक येतो. जेवताना मोबाईल, झोपताना मोबाईल. बऱ्याच लेकरांना कमी वयामध्ये चष्मे लागलेत, याचं कारण मोबाईल. अनेक लेकरं हट्टी झालेत, कारण मोबाईल. अनेक लेकरं माईबापांचं ऐकत नाहीत, कारण मोबाईल. आणि मोबाईल जसं मध्ये पाहतात ना, जसं तसंच करतात ते हट्ट, कारण मोबाईल आहे. चुकीच्या गोष्टी आहेत. अधिकाधिक आपण आपले संवाद, आपले प्रेम देण्याचा प्रयत्न करा. आम्ही लेकराला वेळ द्यायला तरसतो, तुमच्याकडे भरपूर आहे वेळ देण्यासाठी, देण्याचा प्रयत्न करा माईबाप. आज संवाद कमी झाला मोबाईलमुळे. आज पहा तुम्ही सगळ्यांकडे मोबाईल, आणि घरच्या माणसाचा कुठं ग्रुप असतो का? <laughs> आईचा बापाचा घरातल्या घरात ग्रुप असतो का? आज स्वयंपाक झाल्यानंतर माय सांगत नाही. पूर्वी आवाज द्यायची, आईचा आवाज आला कसं पळायचो आम्ही, स्वयंपाक झाला रे चला. आता आई ग्रुपला मेसेज टाकून देते, स्वयंपाक झाला का, ती मोबाईल पाहत राहते. मी सांगितलं का सुधार कर भाऊ, ताईकडे पाहिले तर. तुमच्या की घरामध्ये तसंच आहे का? नाही ना, आपल्या खेड्यामध्ये तरी नाही. ती आई मेसेज ग्रुपला टाकती, स्वयंपाक रेडी झाला आहे, की सगळे मग त्या डायनिंग हॉलला जमा होते. अजून खेड्यामध्ये नाही तसं. संवाद झाला पाहिजे. आज बापाचा आणि लेकाचा संवाद नाही, दोघांचं नातं चंद्र आणि सूर्या सांगितलं सारखं. चंद्र उगवला तर सूर्य मावळतो, सूर्य उगवला की चंद्र मावळतो. संवाद गरजेचा आहे. आईने उपदेश केला 5 वर्षाचं वय घेऊन. ध्रुव महाराज वनात गेले, नारद भेटले आणि नारदांनी कानात मंत्र दिला, नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि, ओम नमो भगवते वासुदेवाय. एका पायावरती उभा राहून तपश्चर्या प्रारंभ झाली. पहिल्या महिन्यामध्ये कंदमुळं खाऊन तपश्चर्या केली. ऐकताय तुम्ही? 5 वर्षाचं ध्रुव आहे बरं का. सगळ्यांनी भागवत कथा ऐकावी, सगळ्यांनी भागवत कथा ऐकावी. 5 वर्षाच्या बालकाची सुद्धा कथा भागवतामध्ये, म्हणून ऐकत चला सर्वजण. आईने उपदेश केला होता. 5 वर्षाचं वय घेऊन ध्रुवाने तपश्चर्या प्रारंभ केली, एका पायावर उभं राहून. पहिल्या महिन्यात कंदमुळं फळं, दुसऱ्या महिन्यामध्ये झाडाचा पाला खाऊन तपश्चर्या केली, तिसऱ्या महिन्यामध्ये पाणी पिऊन तपश्चर्या केली, चौथ्या महिन्यात वायू पिऊन तपश्चर्या केली, पाचव्या महिन्यात ऑक्सिजन घेऊन तपश्चर्या केली. 6वा महिना लागला, आता ऑक्सिजनही सोडला.
ज्यावेळी ध्रुवाचा ऑक्सिजन बंद झाला, ध्रुवाच्या अंतःकरणामध्ये परमात्मा आहे ना, परमात्म्याच्या अंतःकरणात ब्रह्मांड आहे. सगळ्याचा ऑक्सिजन कोंडल्यासारखा झाला, प्राणवायूचं अवरोधन झालं, सगळे देवदेवता भयभीत झाले. त्राही माम त्राही माम प्रभो, अहो तो 5 वर्षाचा लेकरू तुमच्या भेटीची आशा घेऊन बसलाय, तुम्ही का जात नाही दर्शन द्यायला? आजी थोडं हळूच बोला, माय हळूच बोला. परमात्मा म्हणताय जाणार आहे मी, दर्शन देण्यासाठी नाही तर मला त्याचं दर्शन घेण्यासाठी जायचंय. 5.5 महिने झाले ध्रुवबाळ एका पायावरती उभा होता, आता श्वासही बंद झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्वास कोंडलाय. परमात्मा गेले आणि समोर जाऊन उभे राहिले. ध्रुवा डोळे उघड, मी आलोय. पण डोळे उघडायला तयार नाही. अंतःकरणामध्ये छवी निर्माण केली परमात्म्याची. जांभळ्या खाली पाहून त्याच स्वरूपाचं दर्शन करण्यात, त्याच स्वरूपाचं चिंतन करण्यात मग्न आहेत, त्या स्वरूपाचं ध्यान करतायत. परमात्माला वाटलं मी समोर आलो पण डोळे उघडत नाही. परमात्म्याने एक चमत्कार केला, अंतःकरणातलं स्वरूप नष्ट केलं, आतलं चित्र नष्ट झालं, डिलीट झालं आतलं चित्र. तुमच्या भाषेत आतलं डिलीट केलं, जीव कासावीस झाला, डोळे उघडल्या गेले आणि समोर पाहतायत सशंक चक्रम सकिरीट कुंडलम सपीत वस्त्रम ससिरुहेक्षणम सहार वक्ष स्थल कौस्तुभश्रियम नमामि विष्णुम शिरसा चतुर्भुजम. शंख चक्र गदा पद्म सावळा वर्ण आहे, मेघश्याम वर्ण आहेत, कुरडे केस आहेत आणि अशा स्वरूपामध्ये जगाचा मालक प्रगट झाला. बोले भक्तवत्सल भगवान भक्तवत्सल भगवान की समोर पाहिलं आणि इतका सुंदर परमात्मा नयन मनोहर झाकी समोर पाहिली, अंतःकरण कासावीस झालं, स्तुती करायची इच्छा झाली पण ओठातून शब्दच पुरेना.
भगवान की जय, जय.
शंखदेवाने कालाला लावला आणि वेदाची मती कुंठित होईल एवढ्या सुंदर शब्दामध्ये ध्रुवाने देवाची स्तुती केली. योऽन्तः प्रविश्य मम वाच मीमां प्रसूप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरा स्वधाम्ना अन्याश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणानमो भगवते पुरुषाय तुभ्यं. देवाची स्तुती केली, परमात्मा प्रसन्न झाली. बोल काय इच्छा आहे? वडिलाच्या मांडीवर बसलो, आईने हाकलून लावलं. मागणाऱ्याला अक्कल नाही पण देणाऱ्याला तर अक्कल आहे ना. एकाने वाटीभर दूध मागितलं होतं, मागा दूध वे म्हणली ती यासाठी, अवघी या क्षीराब्धीची करुणी वाटी, उपमन्यू पडे दुर्जटी ठेविली जैसी. क्षीराचा सागर दिला, क्षीराचा सागरू उपमन्या, अडळपदी बाळ बैसविला ध्रुव. ध्रुवाने अशी जागा मागितली जिथून कोणी उठवायची हिंमतच नाही झाली पाहिजे, अशी जागा दिली. ध्रुव लोकामध्ये अडळपद दिलं. ध्रुव तारा अजूनही तो लुकलुकतो, ताऱ्याला स्वतःचा प्रकाश असतो. आणि ध्रुव लोकामध्ये ध्रुव महाराजांनी स्वतःचं स्थान कमवलं, स्वतःची जी जागा कमवली, अजून त्यांना उठवायची हिंमत कोणाची झाली नाही. ध्रुव महाराजांना देवाने स्वतःचं स्थान दिलं. राजाला कळालं, वाजत गाजत मिरवणूक काढली. ध्रुवासहित आपल्या पत्नीचा स्वीकार केला, सुनीतीचा. ध्रुव महाराजांनी 36,000 वर्ष राज्य केलं. काय झालं, एकदा उत्तमाचं आणि यक्षाचं युद्ध झालं, त्याच्यामध्ये यक्ष मारल्या गेला, उत्तम मारल्या गेला. ध्रुव महाराज यक्षावरती धावून गेले, पण त्यावेळी ध्रुवांना समजावलं, तुमचा जन्म हिंसा करण्यासाठी नाही तर अहिंसेसाठी झाला. नारदासारख्या साधुपुरुषाचा संघ ज्यांना एका क्षणाचा झालाय, त्यांच्या जीवनामध्ये मारामारी करण्याची म्हणजे हिंसा करण्याची भावनाच उत्पन्न राहत नाही. काळ सरत आलेला होता, आयुष्य संपत आलेलं होतं, काळ घ्यायला आला आणि स्वर्गातून विमान आलं. ध्रुव महाराजांनी काळाच्या मस्तकावरती पाय दिला, ब्रह्मदेवाच्या खांद्यावरती हात दिला, स्वर्गातून आलेल्या विमानामध्ये आरूढ झाले. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. ध्रुव महाराजांना जे अढळपद प्राप्त झालं, अजूनही पहा तुम्ही, ध्रुव तारा अजूनही आकाशामध्ये लुकलुकतो की त्या ध्रुव ताऱ्याला स्वतःचं स्थान आहे. स्वतःच्या तपश्चर्येच्या जोरावरती जगाचा मालक प्रसन्न केला केवळ 5.5 महिन्याच्या लेकराने. या ध्रुव महाराजांच्या वंशामध्ये अनेक राजे जन्मास आले. ध्रुव, अंग, वेन. वेन हा अत्यंत दुराचारी होता. साधू संतांनी हुंकाराने त्याला मारून टाकलं. नुसतं केलं हो, हुंकार केल्यासरशी तो मरला, तो मेला. पण राज्याचा अधिकारी कोण असेल, त्याच्या शरीराचं मंथन केलं. मंथनापासून प्रथम पाप प्रगट झालं, काळ्या कबिन्न वर्णाचा पुरुष जन्माला आला. त्यानंतर पुन्हा शरीराचं मंथन केलं, त्यापासून एक जोडपं जन्माला आलं, नारायण आणि लक्ष्मी. बोली लक्ष्मी नारायण भगवान
की जय.